Hello friends, Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माघी गणेश जयंती आता आली आहे, तर त्यानिमित्ताने मी एक कविता लिहिली आहे, ती तुम्हाला ऐकवते. पौष पाठोपाठ माघ डोकावला, पौष पाठोपाठ माघ डोकावला, तुझ्या आगमनाचा निरोप मिळाला. डोळे बंद करून प्रार्थना केली तर एक आशीर्वादाचा हात स्पर्शून गेला. डोळे बंद करून प्रार्थना केली तर एक आशीर्वादाचा हात स्पर्शून गेला. केवळ एक समाधान पुरे गणेशा, केवळ एक समाधान पुरे श्री गणेशा, संकटे समोर असताना तू पाठीशी उभा. लोभ मनात खूप वेळा जन्म घेतो, रिकाम्या आशांना नेहमी कुरवाळतो. लोभ मनात खूप वेळा जन्म घेतो, रिकाम्या आशांना नेहमी कुरवाळतो. पण एक तुझ्या मंदिरात पाऊल ठेवताच समाधानाचं जगणं तू देऊ करतोस. गाभाऱ्यात तुझ्या वेगळीच ताकद असते, ती जगण्यातलं रिकामंपण दूर करते. गाभाऱ्यात तुझ्या एक वेगळीच ताकद असते, ती जगण्यातलं रिकामंपण दूर करते. माणूस म्हणून मी कितीही अपराधी, माणूस म्हणून मी कितीही अपराधी, पण तुझी एक साद पुरेशी असते. नवल करावं तुझ्या मंदिराच्या पायऱ्यांचं, घुमत असणाऱ्या त्या घंटेच्या आवाजाचं. नवल करावं तुझ्या मंदिरातल्या पायऱ्यांचं, घुमत असणाऱ्या घंटेच्या आवाजाचं. किती निष्पाप आणि निश्चल असतात, किती निष्पाप आणि निश्चल असतात त्या, तुझ्या गाभाऱ्याशी एकनिष्ठ होतात. असंच एखादं दान आमच्या पदरी दे, असंच एखादं दान आमच्या पदरी दे, उनाड मनाचं अखेर मंदिर होऊ दे. काहीच नको म्हणता म्हणता एक मागेन, काहीच नको असं म्हणता म्हणता मी एक मागेन, मला तुझ्या गाभाऱ्यातलं एक वाण होऊ दे, मला तुझ्या गाभाऱ्यातलं एक वाण होऊ दे. तर अशी ही गणेश जयंतीनिमित्ताने लिहिलेली कविता तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नसेल सबस्क्राईब केलं तर नक्की करा, शेअर करा आणि ऐकून घेतल्याबद्दल thank you.